अमरावतीच्या नागपुरी गेट ठाण्यावरती दगडफेक प्रकरणी 18 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर आतापर्यंत 1200हून अधिक जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. विशिष्ट धर्माबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी संतप्त जमावानं अमरावतीच्या नागपुरी गेट पोलीस ठाण्यात तुफान दगडफेक केली होती. यामध्ये काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी देखील जखमी झाले होते. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज आणि अश्रुधुराचाही वापर करत जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. दंगल, खुनाचा प्रयत्न, शासकीय कामात अडथळा आणि सरकारी मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. आणि या संदर्भात शुभम बायसकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. शुभम, नेमकं काय घडलं होतं आणि कशा पद्धतीनं कारवाई करण्यात आली सविस्तर माहिती सांगाल?
नागपुरी गेट पोलीस स्टेशनवर FIR दाखल करण्यासाठी विशिष्ट धर्मातील एक जमाव त्या ठिकाणी आला होता. एका विशिष्ट धर्मातील महंतांनी केलेल्या वादग्रस्त विधानावरून हा जो जमाव होता तो आक्रमक झाला होता आणि आक्रमक झालेल्या जमावानं थेट अटकेची मागणी केली होती. याच संदर्भात काही काळानं नागपुरी गेट पोलीस स्टेशनवर मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आलेली होती. या दगडफेकीत नागपुरी गेट पोलीस स्टेशनचं मोठं नुकसान झालं होतं. पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले होते. या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस आयुक्त असतील किंवा उच्च पदस्थ अधिकारी असतील ते थेट रस्त्यावर उतरले होते आणि कायदा व सुव्यवस्था परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न केला होता. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत ओळख पटलेल्या 26 आरोपींना अटक केलेली आहे. 1200 पेक्षा आरोपींविरुद्ध वेगवेगळ्या कलमानं गुन्हे दाखल केलेले आहे. आणि विशेष म्हणजे वर्षा की नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत ज्या ज्या ठिकाणी सीसी कॅमेरे बसलेले आहेत अशा सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पोलीस जे आहे ते कसून चौकशी करत आहेत आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये कुठल्या कुठल्या आरोपींचा समावेश होता, ही जी दगडफेक आहे ती कुठल्या उद्देशानं करण्यात आली, कशासाठी करण्यात आली, या संपूर्ण प्रकरणाचा तपास जे आहे ते पोलीस करतायत. वर्षा.
निश्चितच शुभम, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. नागपुरी गेट पोलीस ठाण्यावरती तुफान दगडफेक केली होती. 1200हून अधिक जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर सीसीटीव्हीच्या माध्यमातून सध्या पोलीस इतर आरोपींचा शोध घेत आहेत. काही जणांना ताब्यातही घेण्यात आलं आहे. पोलिसांकडून पुढील कारवाई केली जाते.